ते नतमस्तक होतात. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांच्या अगोदर जे संत आले त्याही संतांच्या चरणावर नतमस्तक होतात व जगद्गुरु तुकोबाराय नंतरचे जे संत आले त्याही संतांच्या जगद्गुरु तुकोबाराय नतमस्तक होतात. जर एका संतांच्या जगद्गुरु तुकोबाराय नतमस्तक झाले असते तर त्या संतांचं नाव तुम्हा आम्हाला या अभंगामध्ये आढळून आलं असतं. पण जगद्गुरु तुकोबारायांनी पहिल्यांदा अभंगाला सुरुवात करताना चकारमती शब्द वापरलाय. ते म्हणतात श्री संताच्या माथा चरणावरे. जेवढे संत आहेत तेवढ्या संतांच्या चरणा माझा माथा आहे, म्हणजे माझं कपाळ आहे. नवे नवे कपाळच नाही, नवे माथाच नाही, तर साष्टांग हे करी दंडवत. त्यांच्या चरणावर मी साष्टांग दंडवत घालतो. का घालतो? तर संतां संतांनी या देहावर कृपा करावा, या देहाचा सांभाळ करावा म्हणून विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे आणि वाढवे अंतरी प्रेम सुख. संत मायबाप संत मायबापांच्या चरणावर जगद्गुरु तुकोबाराय नतमस्तक होतात, त्यांना दंडवत घालतात व त्यांना प्रार्थना करतात, मी तुमच्या पायापाशी आलोय, आता तुम्ही माझा सांभाळ करा. सांभाळच करा, नवे नवे प्रेम द्या आणि कृपा करा. डौरल हे काया कृपेच्या वरसे आणि नोवे नरसे उद्धरिलो. तुमच्या कृपेशिवाय या देहाचा उद्धार होणार नाही हे जगद्गुरु तुकोबारायांनी संताला उद्देशून म्हटलंय. परंतु जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मला संताचे मला संताचं चरण प्राप्त झालं. की कसं झालं? तर तुका म्हणे मज नगडता सेवा पण पूर्व पुण्य ठेवा ओढवला. असा सरळ सरळ अभंगाचा भावार्थ आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. पुंडलिक बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बाळूमामाच्या नावानं. हा सेवेला सुरुवात करण्या अगोदर दोन मिनिट परी हात तुमची वास्तविक पाहता येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आपण कशानिमित्त आलोय, काय करणं, कशानिमित्त पवित्र भगवंताचं नामाचिंतन चाललेलं आहे. सर्वांना स्रोत असलं, सर्वांना माहिती असलं ते वक्त्याच काम आहे. दोन मिनिटं सांगा म्हणून सांगून जातो. राजा ओ बोलणारे, अहो मामाचा तळे हे आपलं अंगण नाही हो.
तुमच्या चरणावर नतमस्तक आहे. बोलू नका आरती वस्तू कुणीही, मावशा हो अजिबात बोलू नका. हे आपलं अंगण नाही, बाळूमामाचा तळ आहे बाबा हो, लक्षात ठेवा. हा सेवेला सुरुवात करण्या अगोदर दोन मिनिट परिहार परिहार तो म्हणजे वास्तविक पाहता येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आपण कशानिमित्त आलोय, काय कारण, कशानिमित्त पवित्र भगवंताचं नामचिंतन चाललेलं आहे. प्रत्येकाला स्रोत असलं, प्रत्येकाला माहिती असलं तरी वक्त्याचं काम आहे दोन मिनिटं सांगणं म्हणून सांगून जातो की आज या मेडद फोंडशिरस नजीक बावन्न फाटा, या बावन्न फाट्यावरती हे जे पवित्र भगवंताचं नामचिंतन चाललेलं आहे ते कारण म्हणजे अठराव्या शतकातले महान सद्गुरू संत बाळूमामा, या बाळूमामांचा बागा क्रमांक चार या ठिकाणी गेले पाच सहा दिवस झालं विसावलेला आहे. हा विसावलेल्या बघासमोर सद्गुरू संत बाळूमामांच्या समोर हे पवित्र भगवंताचं नामचिंतन गेले पाच सहा दिवस झालं होत आहे. परम भाग्य माझ्या सज्जन मायबाप हो, तसं आजही हे परम भाग्य, आजही हे पवित्र भगवंताचं नामचिंतन माझ्यासारख्या पामारकड प्राप्त झंजे झंजे परिवाराने करून दिलेलं आहे. त्या झंजे परिवाराला परिवाराला परिवारालाही धन्यवाद. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या चरणावर नतमस्तक होतो. संत सद्गुरू बाळूमामा.